नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. उपसरपंच जयेश पाटील यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. ठाणे नावे सांगडे ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच जयेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. गोरगरिबांच्या खांद्याला खांदा लावून जाणारा तरुण तडफदार, लहान वयातच उद्योजक क्षेत्रात घेतलेली भरारी, तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असणारे, तर व्यावसायिक क्षेत्रात मोठी भरारी घेऊन नामवंत म्हणून त्यांची ओळख पाहायला मिळत आहे. उपसरपंच पदाच्या कारकिर्दीत अनेक विकास कामांची पोचपावती त्यांच्याकडून पाहायला मिळत आहे. युवक वर्गाला प्रोत्साहित करून राजकारणाकडे पाय ओढले न जाता व्यवसाय, उद्योजक क्षेत्रात युवकांनी यावं असं त्यांचा मानस आहे. म्हणूनच जयेश पाटील हे युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेले पाहायला मिळत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शुभेच्छा दिल्या, तर अनेक व्यावसायिक, उद्योजक, ग्रामस्थ, तरुण वर्ग यांनी वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.